आई वडी खोशी बक्ता या फर्स्ट ऑल गोवा स्टेट लेवल मेन्स फिजीक एंड बॉडी बिल्डींग चॅम्पियनशीप हे इनॉग्रेट कर इनॉग्रेट कर आमच्या गावां पर्रा गावांड ऑल द क्रेडिट गोल्स टू बाब नंदेश अँड द मेंबर्स ऑफ गोवा बॉडी बिल्डींग असोसिएशन चढान चढ देव बरं करू म्हणता सगळे मेंबर्स ऑफ गोवा बॉडी बिल्डींग असोसिएशन तुम्ही आमचं गाव विचून काढलो म्हणून हे कॉम्पिटीशन दोन्पल गुड एड इट एनिव्हॅर इन कॅपिटल सिटी सम अदर टाउन पण आमचं व माणकुलो गावां तुम्ही काय बरो पहिलेच फावटी हे कॉम्पिटिशन घडून हाडले म्हणून आणि आय कॉंग्रेच्युलेट बाब नंदेश एन इज एंटायर टीम फॉर टेकिंग ऑल द ट्रॅव्हल टू ऑर्गनायज दीस बाब आमच्या सरपंचान आताच सांगला ते पोरमणे बाब नंदेश इज रियल ज्युअल डायमंड आमच्या पर्रा गावचा आणि आमच्या वाड्यातलं थ्री टायम्स थ्री टायटल्स ही ॲज वन दीस य आणि गोया तीन टायटल्स जिकलो आणि तसच आमकां गोंया रेप्रेजेंट करपाक नॅशनल लेवलाक गेलो आणि थंयसरूय फिफ्थ प्लेस घेतली रिअली वी फॉर रिकास प्राऊड ऑफ यू आणि तुकला कोहल हेल्प जाय एनी टायम मायकल लोबोचो आणि माझा हेल्प सदांच अस आणि डॅनियल लोबोचो आमच्या पंचायतीचो अँड रिमेंबर यू आर द रोल मॉडेल फॉर आ यूथ नॉट ओनली ऑफ पार्रा फॉर गोवा सो सिक्रेट ऑफ इज बॉडी बिल्डिंग दॅट फिजीक इज सिक्स आवर्स इन इन द जीम स वरां मिनिमम आता मेक्झिमम कितले ते खबर ना पण सरां जिमात आपली सारोयता अँड स्ट्रिक्ट डाएट डायट कितें सामकें तें चिकन भाजता तें तागडीचेर जपून तितलेंच उदक तितलेंच द लेवल ऑफ डेडिकेशन फॉर एनीथींग यू वॉंट सक्सेस इन एन एनिथींग यू शूड बी डिसिप्लीन यू शूड फर्स्ट ऑफ ऑल हॅव दॅट एम आपल्या मनान ते गोल असूक जी डिसिप्लीन डिसिप्लीन असूक झाली म्हणून जायना हार्ड वर्क यू हॅव टू वर्क हार्ड टूवर्ड अचिवींग युअर गोल्स सो आय आख्या गोचे बेस्ट ऑफ बेस्ट बॉडी बिल्डर्स हांगा येल्ले आहा बाब नंदेशान सांगला ते प्रमाणे हेल्थ इज वेल्थ आणि ऑफकोर्स आम्ही यूथ आमचे यू ऑल डोंट गो टू द एक्स्ट्रीम बट रिमेंबर देवान आमकां चोवीस वरां दिल्यात आणि तितूंतले मिनिमम टू मिनिमम वन आवर यू हॅव टू स्पेंड ऑन युअर हेल्थ स्पेशली ऑन एक्सरसायजींग आता ते कोविड त्या टायमार साकून आमच्या भुरग्यांच्या हातीन जे मोबाईल पडलेले आहा आणि ते भुरगे आमचे खुंच्या तरी कोणशा घरांनी बसतात व्हायफाय हुं सारखे नेटवर्क हुं सारखे मतात थंयसर बसून फुल डे यू डोंट नो वेन द मिनट्स पास आणि मिनट्स पास जाऊन ओवरॉल आता ओवरची आखो देनपारोता सांज वयता लायक वेन वी वॉट वॉच सिरीज ऑन द नेटफ्लिक्स दुसऱ्या सिरीज यू नो डोंट नो आनी इट मेक्स यू फिजिकली हँडीकॅप मोबाईल तुका फिजिकली हँडीकॅप करता सो दिस इज द बेस्ट ऑपॉर्चुनिटी आमचे भरगे आता आमचे पार्टिसिपेट झाले त्यां पोवून आपल्या आरोग्याची काळजी घेऊची एकदम गरज आय आय एम ऑल अगेन सेईंग यू डोंट हॅव टू स्पेंड सिक्स आवर्स डेट्स फॉर द ॲथलिट्स लाईक नंदेश पण मिनिमम टू मिनिमम आम्ही आमच्या पोर्रा गावां आमच्या भाटी लोबोवाड्यान जीम घातलेले आणि घातलेले आहात वे इट इज फ्री ऑफ कॉस्ट बायलांक ते फ्री आणि आम्ही चेड्यांक ओनली बी चार्ज हंड्रेड रुपीज हंड्रेड रुपीज जस्ट मिनिमम दिस इज टू एनकरेज डेम टू कम इन द जीम ॲंड टू वर्कआउट मायकल लोबो पहिलेच फावटी एम एल ए म्हणून जिंकून येला आमचो मेनिफेस्टोन व देट वॉज अ प्रॉमिस डेट वी विल बिल्ड अ जीम वीच विल बी फ्री ऑफ कॉस्ट फॉर द पीपल ऑफ पार्लामंटोच हा आणि दॅट जीम ऑल्सो इज अ पार्ट ऑफ दिस एज अ टीम सो आय विश ऑल द पार्टिसिपंट्स ऑल द वेरी बेस्ट अँड गोवा बॉडी बिल्डिंग असोसिएशन मेंबर्स आमचं हेल्प जाय आमचं हेल्प सदाच असतो नमस्कार मी सध्या आहे म्हापसा पर्रा येथे आणि पर्रा फिटनेस सेंटर यांच्या वतीने चॅम्प ट्वेंटी ट्वेंटी थ्री हे फिटनस कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे आणि इकडे गोव्यातील विविध बॉडी बिल्डर्स जे आहेत ते इकडे या कार्यक्रमात सहभाग घेणार आहेत आपली बॉडी कशा पद्धतीनं त्यांनी बिल्ड केली आहे ते इकडे ते दाखवणार आहेत आमच्यासोबत आहेत अशीच एक व्यक्ती आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत आ... सर तुमचं नाव किती आहे माझे नाव नंदेश रायकर okay. सर तुम्ही खूप राहतात प्रॉपर प्रॉपोर हात हांगात राहता म्हणजे बॉन हरूच झाला सो yeah. so, आता हो पर्रा फिटनेस सेंटरान हांगा जे बॉडी बिल्डर तेंचो एक हे म्हणून एक ऑर्गनायज केला सो बद्दल तुम्ही बॉडी बिल्डींग म्हटल्यार पहिले म्हटले माझी ड्रीम असली बॉडी बिल्डिंगची सो हाय स्टार्ट केले पहिली एकदा माझेकडे जाऊ ना म्हणजे कंडिशन कमी असले म्हणजे लो, लो लास्ट दोन तीन वर्सां झाली हातून एक कोच घेऊन हा फुडे सल्लो आणि दोन तीन कडेन पहिली हांव टू ठावजंड फाटी एक दोन वर्सां पहिली साखळे चॅम्पियन झाला मागी कोविड सगळे बंद झाले आणि ह्या वर्सा कंटिन्युअसली फर्स्ट हा मिस्टर गोवा मागीर सेकेंडले हायड्रा चॅम्पियन झालं आणि थर्ड मागीर हा गोमंत केशरी चॅम्पियन झालं सो ॲट्रीक कंप्लीट कम्प्लीट मागीर म्हाका माँगी मासले की आमच्या पर रान एक आम्ही एक आता ऑर्गनायज करू जाय की आम्ही सगळ्यांचे आता विनर सगळे पर्रा व खाता सो हाय चितले आमच्या गावात कितें ऑर्गनायज झाली सो आम्ही ऑर्गनायज केलं आणि हांवें दिसले की आम्ही बाकीचे ॲथलिट्स आसा दुसरे गावातले त्यांना आम्ही इन्व्हाइट करपचे आमच्या गावात हाडपचे आणि आमच्या गावात एक तेंचे एक शो जपचा सो ते चित्र आम्ही ऑर्गनाईज केलेलं असं आता तुमच्या बरोबर डॅनल लोबोय असतात सो तेंचो तुम्हाला कितलो हेल्प झालो आणि तुमचं कसं कॉर्डिनेशन झालं आणि दोघांच्या कॉर्डिनेशनात हो ऑर्गनाईज करतात कितलो हेल्प झाला फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे तर डॅनियल तो माझा पहिले लहानपणासून फ्रेंड तो नेबर माझा कळ ना आणि फ्रेंड माझा पहिलेसून बरं आणि एज अ म्हाका तो सदांच सपोर्ट करतालो कळ म्हणजे तो म्हाका म्हणटालो तुका किदें जाय फायनान्शियली किदें जाल्यार आपूण तुका सपोर्ट करता पूण म्हाका दिसोंक ना की म्हाका गरज पडोंक ना घेवपाक आयज मेरेन पूण म्हाका दिसता तो म्हाज्या फाटल्यान आहा गो कळ न्हू इवन इवेंट करताना तेणें म्हाका सांगलें नंदेश तूं इवेंट करता जावं तुमचे आमची जी टीम आहा ऑर्गनायजर आमी आहा जे भुरगे म्हाजे एक पांच स जाण फ्रेंड आहा म्हाज्या वांगडा कळ न्हू सो सगळें म्हळ्यार तो काय दिसलें आमी करता सो म्हणलो तुका फायनान्शियली तेणी आमकां हेल्प केलो तसे खूपशे आमचे स्पॉन्सर हा त्यांच्याने हॅल्प केला सोडा सदच इवन त्याचा डॅडी मायकल लोबो मामी डिलायला लोबो इवन आमचा सरपंच चंदू हरमलकर हे जे आजचे पारे आमच्या न ते खोसे फुडे सर आमी तुमच्या वांगडा आहा सो एक आमकां सपोर्ट हा म्हणून करून फुडें सरतात आता तुम्ही जसे सांगले की पहिली येयले मागीर तुम्ही परतून ट्राय केली आज सक्सेसार मागीर इतले चॅम्पियनशीप तुम्ही तुमकां सारके म्हणजे हातीन अशें हासील करपाक तुमकां शक्य जालें कितें आसलो तो दीस जेन्ना तुमी अशें म्हणजे ना आयज जायना म्हजे कडेन आतां कितें करप फुडें अशें जेन्ना तुमकां चिंतून येयल्लें तेन्ना रह कितें तकलेन पयलीं कितें विचार येयलो जेन्ना फस्ट जेन्ना खेळ्ळो इन फस्ट स्टेजीर हांवें पांय दवरलो बॉडी बिल्डिंगात जिथे हा केला लाईफात खेळ ना फक्त पळतालं एज लोक राहता थं हा राऊन स्टेजीर पळतालं भगे खेळटा जिथे मला लाईक जाताले फ जेव्हा हाय स्टेजी पाय ये फस्टूच पाय दौर थंस हा चँपियन झालं सो मला एक दिसले की हा चित्र हाय एटलीस्ट एटलिस्ट एक सेकंड प्लेस या फस्ट प्लेस मेळा पूरो पण डायरेक्ट चँपियन झाला हातून उमेद आली की जा आम्ही जर चितीत जे इझिली जाऊ शकता असले सो मग सेकंड हा जेव्हा हा मापसा खेळ् त्यांना माझं कॉम्पिटिटर असं विठ्ठल जो म्हाका बरं टफ पडला की माझा फर्स्ट टाइम तो पहिली खूप खेळून इवन तो भारस जिंकून येलो आणि त्यांना मस्त वीक आहोत एज अ लेग अजान लोवर बॉडी सो, लो सो म्हाका टायटल पडका पडले पण थंय हांवें शिकलो की आम्ही बॅकअप घेऊन आम्ही एक कितें करू जाय अजून हांव अजून सारको हंड्रेड जावंक ना सो हे दोन मागीर फुल तयारी केली म्हणजे कंप्लीट रेडी जावपाची पण जो म्हाका जे कोणी विठ्ठल लागून हांव शेणलो पण हांव एज हॅपी की आयज हांव फुडें पावलो हांवें जर तिडे घेऊन बसले ते मला जाल्यार हांव ते उरपाचो सो एक माझे तकलेन बसले हा बाबा त्याच्या हांव आजून जावंक ना कंप्लीट ना हांव ते हांव घेवन बसलो आणि हे दोन वर्सां हांवें फुल प्रॅक्टीस केली फुल डाएट मेंटेन केलो तीन तीन स वरां दिली सकाळची तीन वरां जिमान, सांची तीन स वरां हवेनं दिली काढून आणि ह्या फावटी म्हाका दिसले जेव्हा कंटिन्युअसली खेळना फुडें एकूय ड्रॉप करिनासतना कंटिन्युअसली चॅम्पियन तिनूय जालो म्हाका ड्रीम म्हाजी कंप्लीट जाली आतां पळयत जाल्यार इतलो शेड्यूल बिजी जाला की आतां तुमी जशें सांगलें की सकाळीं तीन वरां सांजचीं तीन वरां अशीं स वरां तुमी दित सो चोवीस वरांतली स वरां इतली तुमच्या स्वताक जिमान तुमकां वचपाक दिवपाक कशें मॅनेज करता तुमी आनी तें कशें शक्य जाता ना मॅनेज म्हणजे पळय हांव एक बिजनसमॅन माझा स्वतःचा बिझनेस हा सेक्युरिटी बिझनेस माझं पण ज्यांना हायन चितले की बाबा नेक्स्ट इयर येतात थंय हा चॅम्पियन जातो जिकोक ते हायन ते तुकले ते माझी जी आहा तो हाय माझा भाव नितेश आता त्या मशी तूं सांबाळ किंवा म्हाका खबर हा दोनूय एडजस्ट जावचे ना भागले सांभाळ म्हणून इव्हन माझ्या म्हाका हेल्प केलं ते बाबतीत आणि हायन मोस्टली टाइम हाय बॉडी बिल्डिंगात घातलं की माझं एम तो कंप्लीट करू जो दोन्ही हेल्प फॅमिलीची हेल्प यू वेरी इम्पोर्टंट एका तुका फॅमिलीची जर हेल्प आसात न्हू जाल्यार मे बी कोणी कितें करूं शकता मेन तुका बॅकअप जाय फॅमिली सपोर्ट इम्पोर्टंट हितून न्यू भुरगे कोणूय जर आतां हे ये, फिल्डान येतले तांकां फॅमिलीचोय बॅकग्रावंड जाय परत तांकां एक बरो कोच जाय विदावट कोच बॉडी जायना अशें न्हू आमी जिमान गेले वेट्स मारले जेयले खाले ते बॉडी जायना तुका बरो कोच जाय बरो तुजो डायट असं जरी डायट तुका तो कोचूच सांगू शकता तू बाबा किदें खा किदें नाका नाल्यार आमी दिसभर वॉकआट मारला सांजे येयले इतले शीत जेयले जाल्यार तेतून बॉडी तुका रिजल्ट दिना मागीर तूं एक दोन म्हयन्यान रोकडो सोडटा मागीर तूं नाका म्हणटा वाज येता तुका ट्रेनर वेरी इम्पॉर्टंट आनी फॅमिली बॅकअप जाय तूं मेन म्हणजे पळोवपाचें जाल्यार जर बॉडी बिल्ड करतलो जाल्यार तूं मेंटली पयली चितूंक जाय या मेंटली पयली तूं आसूंक जाय की आपूण तें करतलो म्हणून सडनली थोडे खूब जाणांक बॉडी बिल्डर ना म्हणना खूप जणांना अशा सडनलीच मधी त्यांना प्रॉब्लेम जातात फॅमिली ते ड्रॉप करता पण तू एकदा जर घालीत तुझी मेंटलिटी जी की आपण कम्प्लीट करतो त्यांना तू ते फॉकस करूक ना मध्ये ड्रॉप केल्यावर ते जोपान मेन रेस्ट खूप हातून एटलिस्ट एक नी म्हणता ती एक पाच सरां जवकूच जात ही रेस्ट ना बॉडी रिजल्टिना हा वेरी इम्पॉर्टंट रेस्ट आता तुम्ही हा ह्या स्टेजीर पवले सो तुम्ही असे प्रॉब्लम्स असे तुमच्या पुढे येले आणि प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करून आज सांगा पावले तातुतली एक खची यत केची हा स्टार्ट केले पण फर्स्ट ऑफ ऑल केले पहिल्याच फाटी त्यांना खूपसे इश्यूज आहेत मग ते बिझनेस आगल्यावर म्हणजे म्हणजे रेस्ट म्हणजे कंप्लीट झाला नाही किंवा सेक्रेटरीचा बिझनेस म्हटलं का खंयच्याही टायमावर फोन येत आले रातच्या बारा एका हांगा सर मातशे इश्यू झाला ते मग वयचं पडटालो सो मग रेस्ट कम्प्लीट म्हणजे केन्नाच जायनासली रेस्ट इवन फायनान्शियली हांव मातसो किद्या एक स्पोर्ट्स बॉडी बिल्डींग एक असो आहा की ताका पयशे खूब लागता तेन्ना म्हाजे फायनान्शियली तितले नासले थंयसरूय मातसो आसलो मागीर म्हाका घरांत भावान सपोर्ट केलो इवन म्हाजे मिसीस जी टीचर आहात सपोर्ट केला पोशांनी सो पैशांच्या बाबतीने हा खूप हे ज्लो मस्सो पण आय हातून मला दिसत सगळ्यांनी हेल्प केलं एक, एक गोल्ड गावले न सगळ्यांचे पैसे भरलेले दिसता ना कोणी मला केले ती खोशी आहे भाव हे ते ये एक त्यांनी ते फळ गावले कसे इतर केले सगळे ओवरकम करून आज तुम्ही सक्सेसाच्या वाटेर पाविल्ले असा सो आयच्या दिसाक किरे फील जाता आज जे तुम्ही खेळता आज तुम्ही ते खेळून हा पावले आणि दुसऱ्यांना खेळपासून चांस मिळचो ह्याच्या आयज तुम्हीच ऑर्गनायज करता सो so आयचो दीस तुमकां किती फिलिंग तुमचे म्हज्या फ्रेंड्सांक सगळ्यांना सांगू सोदता सांग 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 हे एक कॉम्पिटिशन आसा हे कोणी चिंतपचं ना की आपणच विनर जातलो म्हणून जुणच जिंकतो म्हणून किया सगळे आपले बेस्ट देतात जसे हांवूय दिता तसे दुसरे भुरगे असतात ते बेस्ट दिसता आणि विनर व असता नंबर वनाचेर एकटोच पावता दहा जण पाव शकना कोणी जर हातून जर समज सेकंड प्लेस पडली प्ले, ते, थर्ड प्लेस ते रग धरपचं ना हे स्पोर्ट्स हिघा ते नेक्स्ट जे फुडले कॉम्पिटिशन येतात ते आपली आणि इम्प्रूवमेंट करून ते येऊपचे थोडे की करता ना आपले प्लेस पडना हे पडना सोडून देतात नाका ते जर घेऊन बसात या स्पोर्ट्स जपोर्ट्स कोण पावचो ना ते मशा साईडीक एक स्पोर्ट्स को खेळपाचो एज अ पर्सनल कोणी घेऊ हे स्पोर्ट्स आणि हा सगळ्या भुरग्यांक सांगता जे आम्ही आता एक करता पळय मोस्टली होच स्पोर्ट्स नो बॉडी बिल्डिंग नो कसलोय स्पोर्ट्स आहा पळय कसलाय दर क्रिकेट बॅडमिंटन वॉलीबॉल हे आमच्या यंग भुरग्यांनी खंयच्या तरी स्पोर्ट्सांनी एक्टिव्ह राव किया आयून जितले न्हू तेतून एक स्पोर्ट्स आमच्या आंगान असले न्हू आम्ही एक आमचे ब्लड सर्कुलेशन आमी तेतून बरें हेल्दी उरता फिट उरता भितर कसल्या स्पोर्ट्स आणि कनेक्ट रावपाचें सर वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद जे मेरन वर्ष जात व इट हेज ग्रोन बाय नंबर्स पीपल हॅव कम फ्रॉम ऑल अक्रॉस गोवा टू विटनस दीज इवंट आणि एनकरेजमेंट इतलोच जन असा की आमचे युवक आमचे यूथ जे आय पोपांक पोपा मेवला फ्रॉम ऑल ओवर गोवा जे आपलं टेलंट आपलो, आपलो स्ट्रेंथ खूपशे सेक्रिफाईस करून खुशे कष्ट काढून स्टेजीचे दवल्ले असा सो सिंपल मेसेज इज फॉर द यंगस्टर्स ऑफ इच एवरी विलेज इंक्लूडिंग पार्रा वेल्ला काणका टू गो टू द जीम शो केस देअर टेलंट एंड टू पार्टिसिपेट इन सच कॉम्पिटिशन पार्टिसिपेशना खाती फाटी सरव पावना यू नेवर नो जे तू दल डेट इज द टायम यू कम टू नो युअर ट्रू कॅपेसिटी आणि जेव्हा यू वर्क ऑन युअर ऑन युअर विकनसिस एन यू वर्क ऑन युअर ऑन युअर डाऊट्स डेट इज वेन यू टर्न आउट टू गिअर विनर अँड अ स्टार्ट ऑफ दिस इज आवर व्हेरी ओल नंदेश बाब ही हेज कम अप फ्रॉम एबस्युटली नथींग इंजरीचे आशिल् थोड्या वर्षां फाटी आज तो तीन फावटी मिस्टर गोवा घेऊन फिफ्थ प्लेस नॅशनल लेवलाचे घेऊन येजन जाऊन असा की तो इंडियेचो टॉप मोस्ट बॉडी बिल्डर जावचो आमचो पाठिंबो फ्रॉम द सायड ऑफ द पंचायत फ्रॉम द सायड ऑफ द एम एल ए आमचे सगळे पोरचे युवक पोरचे लोक ताजे फाटल्यान असा आणि पुढे असतले थँक यू वेरी मच कार्यक्रमात आता आमच्या सोबत आहेत गोवा बॉडी बिल्डर असोसिएशन से काही मेंबर्स आमच्या सोबत आहेत आणि ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आमच्या सोबत आहे आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत सर वेलकम तुमचे गोवन वार्तालयवान आता हो पर्रा ॅम्प जो ऑर्गनईज केला पर्रा फिटनेस सेंटरच्या हा पहिली खेपार्शा शुभेच्छा आमचे जे आसा बाब नंदेशाक की त्याने एदो मोटो पर्रा चेॅम कॉम्पिटिशन ऑर्गनईज केलं आणि बॉडी बिल्डर एक बरं प्लेटफॉर्म त्याने तेका त्यानं त्या शुभेच्छा आता हे बॉडी बिल्डर तुमचे असोसिएशन असा सो हे असोसिएशन एक्चुअली कसे काम करता आणि ताचो जे बॉडी बिल्डर्स असतात तंका कितलो फायदो जाता कशा पद्धतीन पय बॉडी बिल्डींग असोसिएशन म्हणल्यार कितें आम्ही ऑर्गनायज करता इवेंट्स दिता आमचे एक असोसिएशनाक लागून ऑर्गनायजर्स रेडी आमचे कडेन तसेच आमचे आता फाटले खेप पहिल्यावरचे आता का सातवो कॉम्पिटिशन आता चालू असा युवा दी कुडचिडे कॉम्पिटिशन झालं मागीर आमचो सावड्या आंगिनी हायड्रा मिस्टर हायड्रा म्हणून जला त्याच्या मागीर साखळे झाला त्याच्या मागीर मडगाव गोमंत केसरी झाला आता हालींच म्हाजो एक स्वतःच ऑर्गनायज हाय एक कॉम्पिटिशन ऑर्गनायज केल्लो वास्को वास्को क्लासिक म्हणून आता ताजे मागे आता सवो कॉम्पिटिशन आसा जा, जा, तो आ, सर आता तुम्ही एज अ असोसिएशन म्हणून तुमच्याकडे खूपशे बॉडी बिल्डर्स येतात आसतले ते तरी आपले डिफिकल्टीज सांगता आसतले प्रॉब्लेम सांगता आसतले इश्यू सांगता मेन इशू जे बॉडी बिल्डर्स येऊन तुमच्याकडे एज अ र्गनायझेशन म्हणून सांगता इशूज प्रोब्लम असे बेसिकली जे बॉडी बिल्डर आपले जिमान तयारी करतात डायटा बद्दल आणि जे एक इव्हेंट करपाक जी तयारी ते करतात मला दिसना खंका असो प्रॉब्लम असा असा त्यांची मेहनत फक्त त्यांना कशी असा बॅक टू बॅक कॉम्पिटिशन असली की ते जे डायटाचे रावतात उदक सोडतात मीठ सोडतात ते कंट्रोल करपाक जाय त्यांस सो टाइम टू टाइम व्हियन घेतात आम्ही टाईम टू टाइम त्यांचं कॅटेगरी सुरू करता बेगीन कॅटेगरी सुरू करतो आम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व पळयता की जात तितले बेगीन तेंची वेट काडप त्यांना फ्री करप काप्स लोड कर टाईम दिवप आणि स्पर्धा सुरू करप तेंचो जो मेन मोठो असा की कमीत कमी सोमया भीत एक वेगळे ते आपली बॉडी डिस्प्ले करतात बॉडी बिल्डरच खूप मेहनत असा हातून त्यांच्या बशेन मेहनत करप म्हणजे एक खरेत मोठी गोष्ट ते तुका कॉम्पिटिशना पहिली दोन दीस पहिली उदक सोडिल्ले असतात सो वी एज ऑर्गनाइजर वी एज असोसिएशन मेंबर्स आम्ही हे पळव की कितले बेगेन आम्ही व्हेन काढतले वेंग काढले की मुखार स्पर्धा कितली बेगीन जातली आणि आम्ही ते सुरू करतली टायमार हे पोवून त्यांचादिक सहभाग असा सो so, सर आता जसे तुम्ही सांगले की उदक सोडचे पडटा मीठ सोडचे म्हणजे हेल्थची इतकी कॅर घेऊची पडटा आणि इतले सगळे करून सुद्धा तुम्ही एक कॅम्प एक ऑर्गनाइज करतात त्यांना कितलो सहभाग असता त्यांचा आणि कितलो त्यांचा सपोर्ट तुम्हाला मेळटा म्हणजे की पार्टिसिपंट्स जाऊ की आणि खुली कितलो सपोर्ट आणि तो कितलो इम्पॉर्टंट असा सपोर्ट डेफिनेटली असा प्रत्येक बॉडी बिल्डर प्रत्येक स्टेजीर एक मान सन्मान चितून येतात अशी स्टेज आम्ही त्यांना दितात आता तुम्ही जर पळतले आज जी पार्रा चॅम्प जाता हा जवळ जवळ साडेतीन साडेतीन लाख रुपये त्यांना कॅश प्राइस देत आम्ही म्हणजे ऑर्गनायझर वीच वीच इज बियोंड म्हणजे जे आजपर्यंत गोयात झाला म्हाका दिसते सगळ्यात व्हडली कॅश प्रायजाची अमाऊंट जे बॉडीबिल्डर आपले स्वतः त्यांना हेल्प करता या दृष्टीन की एक जिंकलेले ते गेले पण जे जे बॉडीबिल्डर जिंकनात त्यांच्या खात्री करप त्यांना कोण सप्लिमेंट देतात त्यांना वेगळ्या दृष्टीने हेल्प करत शकता ते आम्ही करतात प्लेयर म्हणून आज तुम्ही पहिले हा जवळ जवळ साठ सत्तर बॉडी बिल्डर हा आलेले असा रजिस्टर झाले मॅन्स फिजिक आणि बॉडी बिल्डींग सो ही स्पर्धा मला तरी दिसता की ह्या सिजनाची शेवटची सो so, प्रत्येका जाण एक स्टेज आपण घेऊन आपलं नाव करता आपले एक टायटल घेऊन आपले एक मेडल जिथप पयता आणि तिथून एज ऑर्गनायझर जे पार्रा चॅम्पाचे ऑर्गनयझर असतात मायकल लोबो सर आणि डेलिया लोबो सर परत आता डेनियल मायकल लोबो परत त्यांचे वांगडी तसंच आमचं नंदेश रायकर जेणे ही स्पर्धा मोलादीक मोलादिक उचलला त्यांनी सगळे पळला की बॉडी खातीर खाती कॅश प्रायजीस त्यांक डायट त्यांच्या खातीर सप्लिमेंट त्यांले दिवपाक शकता जे जिखता त्यांकच न्ही नी जे पार्टिसिपेट झाला त्यांच्या खात्री सुद्धा त्यांनी खूप केले म्हणजे एकूण आम्ही म्हणू शकता की प्रायज एकूच आसतले काय सगळे जाण जिखो शकना पण कोण हारना आणि त्यांची काळजी घेता डेफिनेटली हे येस yes. आता जसे तांच्यांनी सांगले की आम्ही ज्यांची हारता त्यांची काळजी घेता सो so, जे ते हारना एकच्युली पण एक एकूच प्राईज असता कुठे एकूच जिखोक शकता सो कोण हारता आणि कोण जिखता असे जायना ते प्रत्येक जण आपल्या तितलेच हंड्रेड पर्संट देतात सो हा तुम्ही कशा पद्धतीन पयता आणि सांग मेन म्हणजे जाता एक बॉडी बिल्डर्स फाटल्या एक महिन्या पयलीं आपली तयारी करता आणि तयारी करता असताना लास्ट ज्या स्टेजीचे बॉडी बिल्डर्स येतात त्यांना विनर हो एक असता लुजर हो कितले असता सो इम्पॉर्टंट किती असा की जो विनर असा तो सदांच आपलो बेस्ट दिवस ट्राय करता आणि लुजर जो असा त्याने सदांच आपलो जो विनर असा त्याचे कडेन पळून आपण खंय कमी पडला हे पळून येणारा जो परत सिजन असा परत कॉम्पिटिशन असा थंस त्या फायट देऊन प्रयत्न सो so, जजीस पॅनल असा एक्सपर्ट पॅनल असा सगळ्या गोष्टी हरोसिएशन आपल्या लेवलाचे करतात जे आयज हांगसर सुद्धा जे तुम्ही सांगला की बॉडी बिल्डर्स विनर असतो सदांच हॅप्पी असतं लुजर सदांच सदांल करतात सो होष्टी असतात आम्ही जेव्हा बॉडी बिल्डर्स जो असा तो बॉडी बिल्डींग घेऊन आपल्या आणि आपल्याला बेस्ट सो so, सर तुम्ही एज अ ऑर्गनायजेशन जे हांगा कोण जिंकले ना तांकां तुम्ही कशा पद्दतीन हेल्प करले तांकां जिंक तुम्ही कशा पद्दतीन हेल्प करू शकता आणि ताचेर कशा पद्दतीन विचार पण किती जाता ऑर्गनयझर आणि एसोसिएशन जेव्हा दोन्ही एकमेकांच्या भीत मॉर्च जन जे असोसिएशन काम करता। त्यांना जो लुजर असा ते आता परत सांगला त्याने आपलं बेस्ट दिवस प्रयत्न करचाच पडतो कारण ते आपण डायट खंचेकडे आपल्याला लॉस जाता वेट आपण किती उद्या आपल्या वॉटर कटिंग चालू असा काय ना आपण जिमात एक्सरसाज करतो हो सारखं आपण निध्ता ती किल्या टायमा भीत आपण निधा होष्टी लुजर असल्याने जर पळलो एक दिसा विनर जातो सो जो विनर असा तो होष्टी करूनच विनर जातो असा सो त्यांना किती दिवस म्हणतात किंवा आम्ही हातू भीत खूपशे त्यांना सांगतात की ह्या गोष्टीकडे जर तुम्ही प्रयत्न केला तो एक दीस तो विनर जातो आमच्यासोबत आणखी एक असोसिएशनचे व्यक्ती आहेत आम्ही त्यांच्याशी बातचीत करूया सर तुम्हाला माझे नाव संतोष मापसेकर स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ गोवाता बॉडी बिल्डींग कोच मेन प्रायमरी जी ड्युटी असता ती टॅलंट बॉडी बिल्डिंगान जे कोण असा ते सोदप आणि त्यांना एनकरेजमेंट देऊन त्यांच्या वयर काढून स्टेज दिवप परफॉर्मन्साक आम्ही जेव्हा स्टेज दिता त्यांना आम्ही एक एक ऑर्गनायजराक प्रत्येक खाय गावांत वचून हो मेळटा आणि त्या सगळ्या बॉ बॉडी बिल्डरांक आम्ही असं प्लेटफॉर्म जेणे जेणेकरून ते दिता। आपलो टॅलंट असा तो हंगा एक्सपोज जाता आणि लोकांक पोपा मेळटा विनींग अँड इज डिफरंट पॉईंट सो आम्ही पहिली वयर काडटा सो फुडें त्यांना एनकरेजमेंट मेळटा आणि लुजर आहा पण विनर विनर इज ऑलवेज हॅपी लुजर आहा ते नेक्स्ट टाईम हार्डवर्क करत किती न कोणाकडे एक्सपर्ट ॲडवायस येस टू लर्न आणि करेक्ट द मिस्टेक्स अँड नेक्स्ट टाईम कम इन गुड बिगर वे सो दॅट यू कॅन ऑल्सो विन आपल्या सोबत आहेत पर्रा ग्रामपंचायतीचे सरपंच सर आम्ही सरपंचांशी बातचीत करणार आहोत सर आता तुम्ही हे पर्रा फिटनस सेंटरच्या वतीन हे फिटनस चॅम्प ट्वेंटी ट्वेंटी थ्री हा ऑर्गनाईज केला पर्रा चॅम्प सो सांगपाक सांगा ना नाज किती असा फिटनस हे गरजेचे असा आणि गावात जे भगे असंक येवपाक फिटनसचे म्हणून येऊप हो एक प्रोत्साहित ऑल गोवा एक आम्ही बॉडी बिल्डींग हे केल्लो असा आज आमच्या गावातील एक भुगो वर्क करून ह्या वर्षाचे जितले गोयचे टायटल्स हा ते टायटल्स जिंकून तो गोवा चॅम जो असा इतल्याचेरत ना तर तो ह्याच्या फुडे इंडिया ऑल गो ऑल इंडिया बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनात वचून त्या पाचवे स्थान मेळे आणि हे आमच्या पर्रा गावा खाती एक वडले नाव आसा आमच्या गावां आम्ही त्याचे ते जी त्यांनी मेहनत केल्या तेचेर आम्ही खरेंच प्रावड आसात आणि तेणी फुडाकार घेऊन हे भुरगे गावच्या भुरग्यांक घेऊन आयज व ऑल गोवा पयल्यांदाच आमच्या वता सो so, तुमकां एक प्रावड फील एज जा अ सरपंच आणि तुमच्याच गांवचो एक भुरगो हांगा ऑर्गनायज करता आणि अख्ख्या भुरगे हांगा येता सो तुमचा ह्याच्या पुढे त्याला कशा तरेन पाठिंबा असतो एज अ सरपंच आम्ही आताय त्यांना फुल स्विंग पाठिंबा दिल्लो असा आणि ह्यो बऱ्यो गोष्टी ज्यो आमच्या गावात जाय त्यो तर करपाक जाय जर आमचो आमच्या भुरग्यांक सतीत फुल स्विंग पाठिंबा असतो माझं नाव दिनेश गोवेकर पंचवीस वर्सां आली हा हे बॉडी बिल्डिंग करता आणि भरपूर त्रास खूप झाला पण कंपेरिजन खूप हो फाटी झाली पण आज खरंच माझी मेहनत महिन्यात आणि माझ्या जे सगळ्यांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद आणि आज हा या टायटलात पवलं सगळ्यांना धन्यवाद मोठा आणि खूप खूप हॅप्पी आहे किया माझे इतले इतल्या वर वर्षाचे बारा वर्षानं हा फर्स्ट टाइम टायटल जिंकता सो खूप धन्यवाद